मी नाही असं करत.
म्हणजे माझी मम्मी अशी नाही घड्या घालत, माझी मम्मी रेक्टँग ट्रायंगल शेप शेपमधल्या घड्या घालते, पण माझी तशी मग गोल येत नाही चपाती, अशी पण येतच नाही, त्यामुळं काय एवढा हे नाही. जैसे आई
ओ गाईज, एक अर्धा तास झाला ही बाई एकच चपाती करते आणि ही चपाती फाटली पण मी.
mummy.
त्या दुसऱ्या बाई
I'm a Barbie girl in a Barbie world. Getting ratchet, it's fantastic. You could be my man if you wanna spend. Give me cash now, making Barbie racks now. I'm a Barbie girl in a Barbie world. Getting ratchet, it's fantastic. You could.
So hey guys, welcome back to my channel. So this is AshraikEni. खूप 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 लॉंग डिस्टन्स नंतर आपण आलेलो आहे एक न्यू व्लॉग घेऊन, कारण की आमची एक्झाम चालू होती, त्याच्या आधी काही व्लॉग करायला काहीच नव्हता, त्यामुळे आज व्लॉग करते. तुम्ही बोलत असाल की अशा हालतमध्ये मी का व्लॉग स्टार्ट करते. सो मी आज पहिल्यांदा चपात्या करायला घेतल्यात. पहिल्यांदा म्हणजे आज मी मम्मीकडून चपात्या करायला घेतल्यात. मम्मी देत नव्हती माझी, तरी पण लास्टच्या राहिलेल्या चपात्या ज्या आहेत त्या मी करते. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा मला चपात्या येत नाही, सो त्यामुळे काय बोलू नका. मी चपात्या करणार आहे, बघा जशा येतील तशा घ्या आणि या माझ्या चपात्या खायला. आणि उद्या आमच्या घरी माझ्या मम्मीचा हळदी कुंकू आहे. सो मी आजचा हा चपात्यांचा आणि उद्या माझ्या मम्मीच्या हळदी कुंकवाचा ब्लॉग जो असणार आहे तो एकाच ब्लॉगमध्ये घेणार आहे. सो चलो अपनी चपाती जो है हम लोग स्टार्ट करते हैं.
मम्मी ते आता कर.
ये मेरे मम्मी की स्टाइल है चपाती करने की, ऐसी आज हम फॉलो करेंगे.
मी नाही असं करत.
म्हणजे माझी मम्मी अशी नाही घड्या घालत, माझी मम्मी रेक्टँग ट्रायंगल शेप शेपमधल्या घड्या घालते, पण माझी तशी मग गोल येत नाही चपाती, अशी पण येतच नाही, त्यामुळं काय एवढा हे नाही.
जैसे आई.
अहो गाईज, तुम्ही हिला आहे ना चपात्यामध्ये काही सबस्क्राईब नका करू. शहाणपण नुसतं पुढं पुढं, काहीच चपात्या बनवायचं येत नाही.
हे तुझं नाही घ्यायचं आता ना मला.
गाईज, खरंच नाही येत हिला.
हम्म.
गाईज, हिच्या चॅनलला सबस्क्राईब
हे गप, मी तर सबस्क्रायबर
गाईज हिच्या चॅनलला सबस्क्राईब नका करू आणि हिला सिल्वर प्ले बटन पण नको भेटू दे, कुठले डायमंड डायमंड प्ले बटन पण नको भेटू दे.
बस. टाइम आहे आपल्याला बटनाला अजून.
हिला सगळी चिडवू दे शाळेत. हिला नुसतं शहाणपणा करायची, चपात्या बनवत तर येत नाही, नुसतं पुढं.
बघा चपाती.
गाईज थांबा जराशी दाखवते मी, दोन मिनिटं थांबा. <laughs> मेरा भारत का नक्शा नाही आहे ये ॲक्च्युली. जाऊ दे थोडीशी तरी. अरे अरे अरे, फाटाची माझी चपाती गाईज.
एक तास झाला, एक चपाती करते ही बाई.
<laughs> तू अपना मुंह बंद रख, समझा चमेले.
गाईज, ओ गाईज, एक अर्धा तास झाला, ही बाई एकच चपाती करते आणि ही चपाती फाटली पण.
मम्मी
मी कौशी बोलत होतो गाईज तुम्हाला, फाटेल फाटेल, ऐकतच नाही, पुढं पुढं नुसतं करत जाते.
पुढे पुढेच्या नादात माझी चपाती फाटली. काही यो पीठ आपण असाच बाजूला ठेवू आणि सध्या दुसरी चपाती करू. मम्मी हो
आणि याचा आहे ना मोये मोये कर.
हा ठीक आहे चल. आता सध्या यो पीठ मी असाच बाजूला ठेवते, माझ्याकडं दुसरा पीठ आहे, सो आपण त्याची चपाती करू.
काही तीनच पीठ घेतलेत काय बाई आहे.
तीन नाही मला दोनच चपात्या करायच्या आहेत, त्यामुळे तू गप्पच बस बाळा. त्याला तर साधा पीठ पण मळता येत नाही, चांगला चपात्या कर.
ओ नाही येत, मी पोरगा येणार रे राव.
कुछ ज्यादा ही नहीं बोल रहे.
क्या कर रहा है यार तू? मतलब मजाक है क्या?
तेरा लॉग बर्बाद करने के लिए बोल रहा हूँ मैं.
देखा मला गप गप बोललेला कळतंय.
नाही
मग पप्पांना नाव सांगितलं हा, मग गप्प बस, ज्यादा बोल मत.
नाही हा नाही. अम्मी, मी बोल येते बरोबर प्लीज.
काय झाली?
थांब जराशी अजून करू.
बस फाटशील नाही तुझी.
काय करणार? गाईज, तुझं तोंड बंद ठेवा, नाहीतर गाईज काढून तुझा मी आता मला चपाती झाल्यावर. थोडीशी लाटणार आहे मी आता अजून. गाइस ये देखो, ये मेरा फुल्का रेडी है और इसे हम डालेंगे अभी गैस पे, वरना हमारी जो चपाती देख रहे हो, अभी इसको हम शिजाएंगे, <laughs> मतलब कि पकाएंगे.
हाँ गाइस,
तर मी दुसरी करते, ही नका बघू तुम्ही, राहू दे, करते. मी जी चपाती ती आताच पलटली नाही, बघू शकता तुम्ही माझी चपाती जी अशी मस्त फुगलेली आहे. पलटू का? पलटू. अभी हम इसको, ए छोड़ना, अभी हम इसको तेल मतलब लगाएंगे. बस का थोड़ा सा बम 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 बम. अभी इसको हम उल्टा करेंगे, इधर भी तेल लगाएंगे दोनों साइड में. ये हमारा तेल लग के रेडी है, इसको पलटा. अभी हम इसको सिजाएंगे, फिर इधर इस, हाँ मतलब पकाएंगे और इसमें उतारेंगे.
मतलब पकाएंगे.
इधर हम लोग ऑलरेडी चपाती कर चुके हैं. और एक काम दिखाओ जो मेरे भाई ने किया, ये देखो. कुछ ना और भी कुछ.
और ए
चल बस चला. गाइस हमारी चपाती रेडी है. वुहू.
आज पार्टी है. ओ अकल की दुश्मन पार्टी हो या जलसा, काम तो करना पड़ता है, बराबर लग जाएंगे. गाइस इकडे बघा मी काय केले कारनामे.
काढू मम्मी,
हे बघा.
हम्म.
हम इसको पलटी मारेंगे.
बघा लय जाड जाड भाकर सारखी चपाती है.
ना गाइस, ही माझे
छोले कुलचे
वो अलग होते भाई.
ये दुकान पे जो छोले कुलचे बनाते हैं ना गाइस, वो सेम उसके जैसा मोटी मोटी रोटी.
किती बोलतो गपरा.
मोया मोया.
एक चपाती रेडी है, तो आओ दूसरी करते हैं, वो मत देखो.
The next day.
करा. सो हे गाईज, आज नेक्स्ट डे आहे. काल चपात्यानंतर आम्ही काय जास्त दाखवलं दाखवलंच नाही काय. आणि आज नेक्स्ट डे आणि आज आमच्या मम्मी, आज संडे आहे आणि आज आमच्या मम्मीचा हळदी कुंकू आहे. सो मम्मी इथं रांगोळी काढते, म्हणजे फुलांनी काढते. मी दाखवते तुम्हाला. हे बघा, इथं मम्मी माझी फुलांची रांगोळी काढते आणि बाळा बघा आमचा.
आता आपण मम्मीची ते बघा तेवढे सगळ्या फुलां सगळ्या फुलांचे काढशील अम्मा आ अच्छा, वहाँ पे फूल है. हो, आता मम्मीची रांगोळी झाल्यावर मी दाखवेन तुम्हाला कशी झाली रांगोळी. आणि आतमध्ये बरंच काय काय आणले मम्मीने द्यायला. त्या कुंकवाच्या डब्या आहेत, परत ते बटवे, काय आम्ही बटवे पर्स ते पण दाखवीन तुम्हाला. सो मम्मीनी बरंच काय काय आणलंय, ते सगळं असं सजवल्यावर सगळं असं ठेवल्यावर मग दाखवू, मग सगळं तुम्हाला नीट दाखवता येईल. सो आता सध्या मम्मीची रांगोळी होऊ दे, मग तुम्हाला मी सोबत दाखवते कशी रांगोळी झाली. आणि आम्हाला कमेंट करून सांगा की तुम्हाला रांगोळी कशी वाटली. जर आवडली असेल तर तुमच्या घरी पण नक्कीच ट्राय करा. आतासाठी बाबा. हे गाईज, आमचा जे आहे ते सगळं आवरून झालेलं आहे आणि सगळं मांडामांडी पण झालं आहे. आणि मम्मी आता गेले माझ्या तिचा आवर आवरायला म्हणजे रेडी व्हायला गेले. आणि सो आम्ही जी रांगोळी आम्ही जी रांगोळी काढले, आम्ही काय काय आणलंय देण्यासाठी, सगळं सगळं तुम्हाला दाखवते. चला गाईज, ही आहे आमच्या मम्मीची रांगोळी. फक्त फुलांनी काढलेली रांगोळी. इथं इथं एक पण कलर रांगोळीचा यूज नाही केला, रांगोळी यूज नाही केले, फक्त फुलांनी रांगोळी काढले. आणि आतमध्ये इथे बसायला पण टाकलं आहे. येस, तुम्ही बघू शकता इथे बसायला वगैरे टाकलं आहे. आणि इथे पण इथे सगळं मांडून घेतलं आहे. सो मी तुम्हाला सांगते काय काय मांडलं आहे. इथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे, नारळ, फूल. आता फक्त दिवा लावायचा राहिला आणि अगरबत्ती वगैरे म्हणजे देव पूजा करायची राहिली आहे, मम्मी नंतर करेल. त्याच्यानंतर आम्ही जे जे देण्यासाठी आणलं आहे ते दाखवते. गुलाबाची फुलं, हे कुंकवाच्या डब्या आहेत, हळदी कुंकवाच्या. ह्याच्यात आहे कुंकू, पण कसा खोलायचं ते मला माहीत नाही. मम्मी आली की मम्मीला सांगेन मी खोलायला. इथे तिळगुळ आहेत. आणि इथे आम्ही जे घेतलं आहे द्यायला म्हणजे पर्स, बटवे असे म्हणजे पर्सच बोलू शकतो आपण. मी तुम्हाला एक दाख नंतर दाखवेन, आमच्याकडे आहेत की नाही माहीत नाही, पण येस हे आहे पर्स. आणि अशा वस्तू आणल्यात आम्ही द्याय द्यायला. खाऊ जो आणलाय तो एक मिनिट. सो आम्ही नाश्ता देण्यासाठी पॅटीस सांगितलेले आत्याला. सो येस, आमच्या आत्याची कॅन्टीन आहे आणि आमची आत्या आमच्या इथेच आहे कॅन्टीन. आत्या आमची पॅटीस, समोसे, वडापाव, मिसळ, बिर्याणी, पावभाजी, मटण काय काय बनवते. सो येस, अशा प्रकारे पॅटीस आणले आणि त्याच्यात कॅचअप आहे. येस, अशा प्रकारे अशी आहे आमची म्हणजे माझ्या मम्मीची हळदी कुंकवाची तयारी. सो आता बघूया, मम्मीने I think so सगळ्यांना टायमिंग पाचचा दिला आहे.
हो वाटतं पाचचा टायमिंग दिला आहे. बघू सगळ्या येतील तेव्हा पण मी जर पॉसिबल झाला तर सगळ्यांना नक्कीच इंट्रोड्यूस करेन तुमच्याशी. आणि I think तुम्ही मोस्टली त्या त्या सगळ्यांना बघितलंच असेल, तरी पण बघूया पुढे कसं कसं काय काय होतं आहे. सो आपण आता म्हणजे नंतर भेटू जेव्हा येतील सगळ्या तेव्हा. I think so मी काय बोलेन की नाही ते पण मला माहीत नाही. सो येस, आपण भेटूया थोड्या वेळानंतर. आत्तासाठी bye bye, see you soon. So hey guys, आता मम्मीचा आमचं सगळं आवरून झालं आहे.
Award मिला था, उसी के लिए उनको एक मेडल मिला था और वही मेडल ना संतू जी से खो गया है,
मगाशी जसं की मी तुम्हाला दाखवलंच आम्ही कसं कसं काय काय मांडलं, काय काय आणलं द्यायला. आणि मगाशी मम्मी रेडी व्हायला गेली आणि आता मम्मी रेडी झाले.
इसीलिए इतना ज्यादा परेशान है।
आणि मम्मी इथे, ही बघा माझी मम्मी.
मैडम, करिश्मा मैडम ने मुझे दिया था कि मैडम सर का जितना भी सामान है सब मैं अच्छे से पैक करके उनके घर पे छोड़ दूँ.
माझी मम्मी आता पूजा करते. सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या सगळ्यांना हळदी कुंकू लावते.
तो उन्होंने मुझसे कहा था कि मैं लिस्ट बनाऊं और फिर जब मैंने चेक किया तो वो वो मेडल ही गायब था, वो मुझे मिला ही नहीं.
संतू जी के दूर का भाई जो पुलिस है उसको मदद के लिए बुलाई, वो भी बेचारा खोजा, ये भी खोजी, फिर भी नहीं मिला। और इनको इसी बात का डर था कि अगर ये बात बाहर आ गया तो उनका नौकरी चला जाएगा।
हम्म. आई सो येस, अशा प्रकार. आणि आम्ही बाहेर पण लावले दिवे, इथे पण लावलाय आणि आमचा रेग्युलर प्लेस इथं पण लावलाय आणि विथ तिथं पण लावलं.
तो ये बात थी. संतोष शर्मा आर्टिस्ट के पीछे है और हम पर वो मामले में बिल्कुल साफ थी.
चार चार दिवे लावले आमचे. रोज आम्ही देवारात आणि बाहेर लावतोच.
बस बस इतनी सी बात थी.
आज इथे आणि तिथे पण लावलाय.
या खुदा, हम तो डर ही गए थे.
सो आता काय करायचं आहे मम्मी? मी पहिले माझ्या मम्मीचा फुल लुक दाखवते तुम्हाला.
ये तीसरा है, ऐसा रोकड़ा रखती है ना तो मेरे को लगा तुम लोग वो करने वाले
सो गाईज, हा आहे माझ्या मम्मीचा फुल लुक.
चोर समझ रही है हम लोग को।
अरे नहीं नहीं, टेंशन नहीं लेना, ढूंढते वो तुम लोग का वो क्या
<laughs> कशी दिसते माझी मम्मी ते आम्हाला कमेंट करून सांगा.
खोजते हैं हम लोग उसको.
खोजते हैं.
तकलीफ नहीं चाहिए.
काय घेते एक व्हिडिओ घेते.
आमचा तर पावणे अकराला केक कापला.
त्या दुसऱ्या बाईकडे बघितलं तेव्हा माझ्या लक्षात आलं.
शर्ट कधी भरलं त्याला? शर्ट
सागरने घेतला, याने घेतला, सुधाताईने पॅन्ट घेतली.
दिवा आले शंभर वर्षाविषयी. आई मग माझ्या काकीच आहे ना मग बस कोण
आई आमची शेजारणीच आहे.
तुमच्या शेजारीच आहे, माझ्या काकीच आहे.
आमची शेजारणीच आहे. काकीच ते उजळायला आले अशी मग.
मग इथं उजळा.
आणि तिकडे कोणतरी एक बाई पुण्याला गाडी चालवते ना, मागच्या मला राजदेवीच आहे.
आमची बोलले तुला कोण ना मी काय बोलू?
हाय करा.
हाय.
हाय.
पहिल्या
नको करा असं करता.
दीदी वहिनी
हाय
ना देते नाश्ता.
का ग एवढे लवकरच घरी आली. इथं घरी होतीस ना, लांब होती.
जेवायला दिलते ना दुपारी.
गेलतीस ना?
मी त्याची आलती ना भेटली.
मी मी काल हॉटेलवर गेलतो, आज जेवायला गेलो.
मामूस तरी माहिती का विचार. हो वहिनी, वहिनी फोटो नाही काढ, व्हिडिओ काढते. सो गाईज, अशा प्रकारे हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होता. आणि जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं, आमच्या हळदी कुंकवाचा आजचा नाश्ता होता हा पॅटीस. सो पहिल्यांदा आल्यावरती नाश्ता सर्व नाश्ता आणि चहा सर्व केला जातो, त्याच्यानंतर हळदी कुंकू होतो. इथे तुम्ही बघतच असाल लेडी, खूप साऱ्या लेडीज आलत्या, पण याच्यानंतर पण खूप साऱ्या लेडीज आलत्या, पण ते आणि घरात खूप जास्त गर्दी झालती. सो त्यामुळे मला ते शूट घेता आला नाही आहे. So yes so hey guys, आज आज म्हणजे आमचा जो आपला जो हळदी कुंकू होता आजचा तो झालेला आहे. आणि आत्ता वाजले तुम्हाला साडे नऊ वाजलेत आत्ता. आणि आमचा सगळं आवरून वगैरे झालेलं आहे. आणि आम्ही आत्ता मी ब्लॉग एंड करते. हा आमचा सगळा संपला, तो पण दाखवते. हाफ तिलगुल यातल्या फक्त पाचच राहिल्यात, हे फुल पण राहिलेत थोडे. आणि जे आपले जे मेन चीज होती ती सगळ्या ज्या त्या सगळ्या संपलेल्या आहेत पर्स. आणि आता आम्हाला जाम बेकार झोप आले, सर्दी झाले. सो हा ब्लॉग आपण आज इथेच एंड करणार आहोत. तुम्हाला कसा वाटला आमच्या मम्मीचा हळदी कुंकू? तुमच्याकडे हळदी कुंकू असतो का? तुमची मम्मी वगैरे कोण हळदी कुंकू ठेवत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कसा ठेवता हळदी कुंकू ते पण कमेंट करून सांगा. कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा हळदी कुंकू ते पण कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. माझा insta page Ashru twenty two thousand ट्वेल्वला पण फॉलो करा. आणि मेन म्हणजे माझी मम्मी कशी दिसत होती ती कमेंट करून सांगा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय.